नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी माधुरी. आज तुम्हाला पाच ते तीन या ठिपक्यांची रांगोळी एक गोल काढणार आहोत आपण. त्याला अशा प्रकारे गोल काढून आपण ही रांगोळी कंप्लीट करणार आहोत. चला तर मग पाहूयात कशा प्रकारे आपण ही रांगोळी काढणार आहोत ते. पाच ते तीन ठिपके मांडून घ्यायचे आहेत आणि एक गोल काढायचा आहे. चला तर आता आपले हे ठिपके हे मांडून झालेले आहेत, पाच, चार आणि तीन. आता आपल्याला पाच पाच रेघा या जोडून घेतलेल्या आहेत. अगदी सुरेख पद्धतीने आपल्याला ह्या रेघा जोडून घ्यायच्या आहेत. मी आधी खडूच्या साहाय्याने रेखाटन काढलेलं आहे, नंतर आपण त्यामध्ये रांगोळी भरणार आहोत. पहा तर किती सुरेख पद्धतीने आपण ही रांगोळी काढणार आहोत. आता रांगोळीने आपण कव्हर करून घेतोय त्याला. आता प्रत्येकच त्रिकोणामध्ये आपल्याला सहा सहा घरंही काढायची आहेत, सहा सहा रेघा. पहा कशा पद्धतीने काढता येते. एक, दोन, तीन, चार, पाच आणि हे सहा. अशा पद्धतीने आपण प्रत्येकच घरामध्ये आता हे काढणार आहोत. अगदी सुंदर आणि आकर्षक अशी आपली रांगोळी दिसणार आहे. खूपच सोपी काढायला आहे ही रांगोळी. अगदी जे नवीन रांगोळी काढणारे आहेत, शिकणारे वगैरे, तेही काढू शकतात. इतकी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी दिसणार आहे. चला तर मग आपलं हे रेखाटन काढून कंप्लीट झालेलंच आहे. तर आपण आता दोन दोन घरं हे पकडून चार पानं काढणार आहोत. तर त्यालाही सहा सात लाईन्स आपण जोडून घ्यायचे आहेत. पहा तर कशा पद्धतीने काढणार आहे ते.
आधी छोटा एक पान काढून घ्यायचा आहे, त्याला पिवळा रंग आपण देणार आहोत आणि त्याला जोडतील असे पानं गोलाकार ह्याच्यामध्ये आपण जोडून घेणार आहोत. पहा, अशा पद्धतीने मी आधीच रेघ मारून घेतलेली आहे, तर आपण त्याला रेघा या जोडून घेणार आहोत. तीन, चार आणि हे पाच, अशा पाच पाच लाईन्स आपण या पानांना जोडून घ्यायच्या आहेत. आता पिवळा रंग आपण देऊन घेत आहे आतल्या पानाला. अशाच प्रकारची डिझाईन आपण चारही बाजूंना काढणार आहोत. चला तर मग वेळ कशाला घालवायचा, आपण पटकन ह्या ही डिझाईन काढून घेऊया. आणि प्लीज he design save करून ठेवा, खूपच सुरेख आणि सुंदर आहे. चला तर आपण आता दोन पानांच्या मध्ये अशा ह्या कळ्या काढून घेणार आहोत. टोटल आपल्याला सात कळ्या या काढायच्या आहेत अशा अगदी सुरेख पद्धतीने. चारही बाजूला आता आपण अशाच या कळ्या काढून घ्यायच्या आहेत.
अगदी सुरेख अशी आपली रांगोळी आलेली आहे ही. उरलेल्या तीनही बाजूला आपण अशाच प्रकारे कव्हरअप करणार आहोत. चला तर आता अशा प्रकारे आपली ही रांगोळी टोटली कंप्लीट झालेली आहे. तर आपण पानाच्या समोर एक एक ठिपका ठेवून मस्तपैकी डिझाईन ही काढलेली आहे. तर आता आपण त्याला थोडीशी डार्क लाईन करून घेतोय आणखी सुरेख दिसण्याकरता.
अशाच कलरफुल रांगोळ्या नेहमी पाहत राहा व आपल्या दारासमोर नेहमी सजवत राहा. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल माझ्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप धन्यवाद. जर रांगोळी खरंच आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील व नवीन रांगोळ्यांची डिझाईन तुम्हाला इझिली पाहता येईल. Thank you so much for watching this video. Thanks a lot.